Shivshahi न्यूजमध्ये स्वागत. आज छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्री तालुक्यातील बाबरा या गावात बाबरा गावात एक गट जिल्हा परिषदसाठी सुटलेला असतो, तर पंचायत समिती आणि गट. तर आपण जनतेचं जाणून घेऊ की जे उमेदवार आता उभे आहे तर यांचं काय मत आहे, कोणता उमेदवार कशा पद्धतीनं कार्य करतो, काय करतो, किती लोकांनी फॉर्म भरले, कोणत्या पक्षाचे, आपण सविस्तर जनतेकडून जाणून घेऊ. नमस्कार, सांगा आपलं नाव.
नमस्कार. डॉक्टर शेख मिराजुद्दीन, बाबरा ग्रामपंचायत उपसरपंच.
हम्म बर, काय वाटतं तुम्हाला आता जे बाबरा गटातून जे उमेदवार उभे आहे तर काय वाटतं त्यांचे काय?
बोला. हम्म. बाबरा गटातून जे उमेदवार उभे आहे भारतीय जनता पार्टीचे, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र बाबा जयस्वाल
बर हम्म हम्म
यांचं त्यांच्या सर्कलमध्ये काम बोलतंय.
बर
काम त्यांनी कोणतंही असं एक गाव नाही की तिथं काम केलेलं नाही.
हम्म
प्रत्येक ठिकाणी त्यांच्या कामाची पावती त्यांना लोक देणार आहेत.
बर. तर आता जे भाजपचेच मनोहर पाटील सोनवणे हे भाजपचेच होते पूर्वी, तर त्यांनी इकडं शिवसेनेमध्ये उबाठा गटातून घेतलेलं आहे, तर काय वाटतं त्यांच्याविषयी, काय मत आहे?
शिवसेना मशालची, हा पूर्वी भाजपचे होते. त्यांच्याविषयी आम्हाला काही बोलायचं नाही आहे.
नाही.
त्यांनी त्यांनी पक्ष बदलला.
हम्म
त्यांनी आता कोणी कोणताही पक्ष बदलून कुठेही उभं राहायचा प्रयत्न कोणी करू राहिलं, आता त्याला काय करणार आहे तुम्ही?
बर हा हम्म
त्यांनी पक्ष बदलला. पक्ष बदलल्यावर काय, लोक भाजपचे जे कार्यकर्ते, भाजपचा जो ते मतदार आहे तो थोडी पक्ष बदलल्यावर बाजूला जात नाही, तो तो भाजपच्याच पाठीमागे राहील.
हम्म
नाही, ते नाही, त्यांना.
चालेल, बाकीचे काही लोक आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
बोला.
आपलं काय मत आहे?
श्रीमन चव्हाण, ग्राम ग्रामपंचायत सदस्य, बाबरा.
हा, नाव सांगा. बरं, ग्रामपंचायत सदस्य बाबरा याच्यातून. तर काय कोणाची हवा, काय वाटतंय तुम्हाला?
इकडे बाबा बाबा बाबाशिवाय कोणी पर्याय, बाबा बा जितेंद्र जयस्वाल, जितेंद्र जयस्वाल शिवाय पर्याय नाही.
हम्म नाही, बाबा म्हणजे काय? हा बर
कारण बाबा हा विकासाच्या मुद्द्यावर लढणारा व्यक्ती आहे आणि त्यांनी गोरगरिबासाठी इतके कामं केलेले आहे की ज्या ज्या वेळेस ग- गरिबाला काम पडतं त्यावेळेस बाबा उभा राहतो.
बर हम्म
आणि जिथे काही सडक असेल, पाणी असेल, अजून काही जिथे जिथं आरोग्य असेल तिथं त्या टायमाला बाबा ज्यावेळेस कोणी दवाखान्यात असेल त्या टायमाला बाबा तिथं उभं राहतो.
हम्म हम्म बर.
जितेंद्र बाबा जयस्वाल.
तुम्ही जे ग्रामपंचायत सदस्य तर कोणाच्या पार्टीचे?
आम्ही भाजपचे.
भाजपचे. बर, आपण काही लोकांकडून जाणून घेऊ, कारण की हे मुळातच भाजपचे कार्यकर्ते असल्यामुळे आता त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे.
हम्म.
तर या ठिकाणी आपलं नाव सांगा.
शेख पाचशे गुलाम सरकार, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर, औरंगाबाद.
हम्म. तर पाचवीबाई, हे जे गटामध्ये तर काय वाटतं तुम्हाला या गटामध्ये आणि गणामध्ये कोणाचं वातावरण चांगलं राहील आणि कोण याच्यामध्ये बाजी मारेल, आपल्याला या ठिकाणी काय वाटतं?
हे बा बाजी मारायचं म्हटलं तर असं काही कोणी कोणाचा हक्क कोणी बजवू शकत नाही. ज्याचा हक्क आहे त्याला तर दे देणंच आहे.
हम्म.
असं थोडी की बा समाजसेवा सार
नाही नाही विजय कोणाचा होऊ शकतो असा अंदाज काय वाटतो?
नाही. विजय आता जनतेचा कौल आहे तो, जनता कोणाला निवडन हे काही सांगू शकत नाही अजून.
हम्म. नाही काय अंदाज काय वाटतो? तुम्ही जे बाबऱ्याचे प्रॉपर राहणारे या ठिकाणी राहता, सामाजिक कार्य करता, तर काय वाटतं बाबा?
हे बा तुमचा चॅनल भरपूर चांगला चाललेला आहे, मला माहित आहे, पण त्याच्यामध्ये जनताचा काय कौल आहे ते अजून सांगू शकत नाही, कारण की जनता जनार्दन आहे.
जनताचं कौल काय आहे अजून सांगता येणार नाही.
हा हा हा
तर उद्या शेवटचा जे फॉर्म घेण्याची तारीख आज उद्याची आहे, समजायला आता किती उमेदवार उभे आहे आता आपल्या याच्यामध्ये, आपल्या गटामध्ये
आपल्या सर्कल आपल्या सर्कलमधून चार पाच जण आहे ना.
कोण कोण आहे, काय नाव सांगता का?
तर जितेंद्र जयस्वाल आहे, तिथून तर ते सोनवणे त्यांच्या अपोजिटमध्ये, इकडून कानेगावमध्ये जंगले साहेब आहे, इकडून हा पंचायत समितीला गा गाडेकर आहे पंचायत समितीला.
हम्म हम्म बर हम्म
आता जनता काम पाहणार आहे, म्हणजे काम म्हणजे असं आहे की चला बाबा कोणाचा वाढदिवस आहे आणि कोणाला झाडं लावून मोठ मोठाले कामं करायचे, त्याच्यामध्ये याला समाजकार्य नाही म्हणत ना.
हा
समाजकार्य कसं म्हणतात, कोणाच्या सुखादुःखामध्ये कोणी हजर राहतं.
हम्म
आजकाल असं झालेलं आहे जनताचा कोल की जे काम करण त्याच्या पाठीशी आहे. आणि आता काही काही बरेचसे लोक जे पैसे आले ते पैसे वाटून काही मतदान घेते, त्याला काही अर्थ नाही राहत. जनताचा जो मतदान हक आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अधिकार दिलेला आहे, ते अधिकारानुसार पैसे घेऊन कधी मतदान नाही करायला पाहिजे आणि उमेदवाराने बी द्यायला पाहिजे आणि घेणाऱ्याने बी घ्यायला पाहिजे, याला म्हणत्या.
पाशीबाईचं म्हणणं आहे पैसे घेऊन मतदान नाही करायला पाहिजे असं यांचं म्हणणं होतं. तर बाकीचे काही अजून जे नागरिक आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय वाटतं? बोला. हा बोला. काय आता जे जिल्हा परिषद पंचायत समिती जे बाबरा गट आहे मेन, हे आपण बाबरा गावातच आहे, तुम्ही कोणत्या गावात? बाबऱ्याचे जे, तर काय वाटतं तुम्हाला आता या गटामधून का कोण निवडून येऊ शकतं बाबा, काय आहे तुमचं स्वतःचं मत काय?
मत असं आहे, अं, जितेंद्र जयस्वाल त्यांना आपलं पुरे नाना होते इकडं, बागडे नाना, आणि त्यांना भरपूर काम केलेले आहे.
जोरात, आवाज नाही जाणार. हम्म हम्म
त्याच्यानंतर जितेंद्र जयस्वाल आहे, त्यांनी भरपूर काम केलेलं आहे इकडं. त्याच्यामुळं बाबाला सवय यायला पाहिजे.
चालेल चालेल. यांचं म्हणणं आहे बा, हम्म यांचं म्हणणं आहे की भाजपचं जे जितेंद्र जयस्वाल आहे हा निवडून यायला पाहिजे असं यांचं मत आहे. ओके.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.